शिवसकाळ मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sachin Puri Vlogs. तर मित्रांनो, आज आपण निघालोय कमळगडला. पुण्यापासून साधारणतः सव्वाशे किलोमीटरवरती हा असलेला किल्ला, वाईपासून अगदी हाकेच्या अंतरावरती हा किल्ला आहे. तर चला तर मग पाहूयात.
कमळगड हे नाव ऐकताच असं वाटते की चिखलामधून कमळ वरती आल्यासारखे काहीतरी असावं आणि तसंच आहे सह्याद्रीमधला हा कमळगड. कमळगड हा किल्ला पुण्यापासून साधारणतः सव्वाशे किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पुणे सातारा रोडवरून पारगाव खंडाळा घाटमार्गे वाई फाट्याला येऊन पोहोचतो. वाईमधूनच कमळगडला जायचा रस्ता आहे. वाईमधून पुढे जात असताना धोम तलावाच्या बाजूने जाणारा हा रस्ता मनाला अगदी प्रसन्न करून जातो. धोम तलावाला वळसा घालून आपण कोंडवली गावामध्ये येऊन पोहोचतो. तेथूनच आपल्याला ट्रेकला सुरुवात करायची आहे.
मित्रांनो, फायनली आपण कमळगडाच्या पायथ्याला जे कोंडवली जे गाव आहे त्या गावापाशी पोचलो आहे. आणि गावातनं थोडं एक वरती रस्ता होता, पाऊलवाट होती, त्या वाटाने आम्ही टू व्हीलर आणली आणि त्या ठिकाणी टू व्हीलर लावलो आहे. आणि टू व्हीलर लावून आता ट्रेक करायला आम्ही सुरुवात केलं आहे. चला तर मग पाहूयात.
कमळगडला जायचं असेल तर भोर रायरी मार्गे तुपेवाडीला पोहोचून तेथूनही ट्रेक करता येते, पण रस्ता खराब असल्यामुळे आम्ही वाई मार्गे जाण्याचे ठरवले.
मित्रांनो, सकाळी सहा वाजता आम्ही पुण्यातून निघालो आहे. सहा वाजता निघताना मी माझ्या भावाला बोललो होतो की आज आपण फोर व्हीलर नेऊयात, थंडी खूप आहे. पण ते तो बोलला की फोर व्हीलर नको, आपण टू व्हीलरवरतीच जाऊयात. तर टू व्हीलर काढली, इतकी मरणाची थंडी होती की त्या थंडीमध्ये जर्किंग असूनसुद्धा आमची फाटली. तर अशाच थंडीमधनं आम्ही प्रवास करत करत कमळगडच्या पायथ्याशी आलो आणि त्या ठिकाणी गाडी पार्क करून आम्ही ट्रेक करायला सुरुवात केली. अर्धा तास झाला ट्रेक करतोय, पूर्ण ऊन होतं. फायनली आपल्याला सावली भेटली विश्रांती करायला. एक पाच मिनटं विश्रांती करून आपण पुढचा प्रवास करणार आहोत.
तर येताना आम्ही एका ठिकाणी ड्रोन शूट घेण्यासाठी थांबलो. तर आपला ड्रोन जो आहे तो नॉन लायसन कॅटेगरीमधला आहे, म्हणजे मिनी ड्रोन कॅटेगरी. तर त्या ड्रोनला आत्तापर्यंत आपण तीनशे मीटरपर्यंत हाईटला आपण फ्लाय केला होता आणि डिस्टन्स एक दीड किलोमीटर दोन किलोमीटरपर्यंत आपण फ्लाय केलेला होता. तर आम्ही आज ज्यावेळेस फ्लाय करायला सोडला ड्रोन तर पंधरा मी पंधरा मीटरच्या वरती गेल्यानंतर त्याचा सिग्नल ऑफ होत होता, म्हणजे वीक सिग्नल दाखवत होतं. ठीक आहे म्हणलं काय ड्रोनमध्ये प्रॉब्लेम असेल म्हणून परत खाली घेतला आम्ही ड्रोन. परत दुसऱ्या पॉईंटला आम्ही थांबलो, तिथं ड्रोन शूट घ्यावं म्हणून, तिथं पण सेम कंडिशन झाली. पंधरा मिनटं पंधरा मीटरच्या वरती हाईट गेली की रे we weak signal हा आपल्याला ये मॅसेज येत होता. मग शेवटी आम्ही सर्च केलं की असं का होतंय, तर पाच तारखेला पाच नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटीला गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी जे नॉन कॅटेगरी नॉन लायसन कॅटेगरीमधले जे ड्रोन आहेत त्यांना पंधरा मीटरच्या वरती फ्लाय करण्यासाठी बंदी घातलेली आहे. तर हा ड्रोन घेऊन आता उपयोग काय झाला आपला, बघूयात. होपफुली गव्हर्नमेंटनी ही बॅन केलेलं काढलं पाहिजे. Let's see. काही अंतर चालत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक घर भेटलं रस्त्यामध्ये, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता. आणि समजा जर पाणी आपलं जर संपलं असेल तर या ठिकाणी पाणी आहे. मावशींनी सांगितलं आहे की पिण्याचं पाणी आहे, तर आपण इथून फक्त कपडा लावून गाळून घ्या, कारण की थोडेफार गढूळ पाणी आहे पण चांगलं पाणी आहे. वरती झऱ्याचं पाणी यांनी पाईपलाईन लावून खालीपर्यंत आणलेली आहे. चला तर मग वरती जाऊयात. बराच वेळ झाला, ऊन खूप आहे आणि उन्हामुळं डिहायड्रेशन खूप होतं आहे. आम्ही बराच वेळ जागे जागोजागी स्टॉप घेत घेत वरती चढतोय. पुण्यातून यायला खूप उशीर झाला होता. साधारणतः अकरा वाजता आम्ही ट्रेक स्टार्ट केला आहे, आता वाजलेत बारा. बराच वेळ उन्हामध्ये चालत होतो, खूप घाम येत होता. आता थोडंफार आजूबाजूला झाडी आहे, त्या झाडीमधनं एक पाऊलवाट आहे, त्या पाऊलवाटेनेच आता आम्ही वरती चढतोय.
जंगलाचा जो पॅच आहे त्या पॅचमध्ये आपण आत्ता एंट्री केली. इतक्या वेळ पूर्ण ऊन, थोडीफार सावली होती, पण जास्ती ऊनच लागत होतं. मित्रांनो, जंगलातून थोडं पुढं चालत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक घर लागलं आहे आणि घराच्या चारी बाजूला यांनी शेती केलेली आहे. म्हणजे वरती हे एकमेव घर आहे, एकटंच. कसे राहत असतील, खालून कसं घेऊन येत असतील. आपल्याला नुसतं रिकामं चालायला एक पिशवी घेऊन, म्हणजे एक पाण्याची बॉटल आणि थोडं खायचं घेऊन चालायला आपल्याला जीवावर येतं. जंगलातून थोडं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला जे घर भेटलं आहे, नारायण कचरे म्हणून आहेत ह्या घरचे, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून जेवणाची वगैरे ऑर्डर देऊ शकता. आणि ह्यांच्या घराच्या अगदी समोरच्याच बाजूनी तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता, समोरच्याच बाजूनी गडावरती जायला रस्ता आहे आणि गडावरती जायला फक्त इथून एक दहा मिनिटाचा वेळ लागतो. मित्रांनो, फायनली कमळगडाच्या त्या बुंद्यामध्ये पोहोचलोय, ज्या ठिकाणी आपल्याला लोखंडी जिना लागलाय. तर तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय, पडलो असतो पाय घसरला. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय, हा लोखंडी जिना आहे. हा जिना चढून गेल्यानंतर डायरेक्ट आपण गडावरती प्र पोहोचतो. आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय, ज्या जंगलामधून आपण चालत आलो ते जंगल थ्रिल होता. मित्रांनो, त्या एम एसच्या स्टेअरकेसपासून वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक आठ ते दहा पायऱ्या लागलेल्या आहेत. आठ ते दहा पायऱ्याच म्हणजे कातळामध्ये कोरलेल्या आहेत. त्या पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला समोरच एक भुयार दिसतं.
मित्रांनो, आपण त्या विहिरीच्या आतमध्ये उतरलोय आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता कमीत कमी चाळीस ते पन्नास फूट खोल अशा पायऱ्या केलेल्या आहेत आणि साईडनी दोन्ही बाजूनी पूर्ण असं दग दगडाला तासत तासत खालीपर्यंत ही विहीर बनवलेली आहे. आणि ह्या विहिरीच्या ह्या बाजूला आणि ह्या दुसऱ्या बाजूला छोटेसे भुयार आहेत, आता अंधारामुळे दिसत नाही आहेत. या विहिरीला गेरूची विहीर किंवा कावेची विहीर असं संबोधलं जाते. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, थोडं पाणी दिसतंय पण पूर्ण गढूळ पाणी. पायऱ्या थोड्या ओल्या असल्यामुळं पाय सटकतायत.
एक पायरी तीन फुटाची आहे.
एक पायरी कमीत कमीत तीन फूट नाही आहे, दोन दोन फुटाच्या जवळपास पायरी आहे.
तीन आहे, काही काही तीन फुटाची असल्यासारखे.
नाही नाही मित्रांनो, विहिरीतून बाहेर आल्यानंतर आता आम्ही निघालोय पश्चिम दिशेला की तिकडे काय अवशेष शिल्लक आहेत का बघायचंय. चला पाहूयात. विहिरीपासून थोडे पुढे चालत आल्यावर या ठिकाणी आपल्याला काही वाड्यांचे अवशेष दिसत आहेत आणि त्याच्यावरती भगवा फडकतोय. पश्चिम बाजूला आल्यानंतर आपल्याला हा जो कडा दिसतो हा कमीत कमी पन्नास साठ फूट कडा आहे. हा नॅचरल कडा आहे आणि या ठिकाणी कुठलीही भिंत वगैरे बांधलेली नाही. थोडीफार तटबंदी दिसते आपल्याला वरच्या साईडला, तेवढीच तट तटबंदी आहे. बाकी विहीर जर सोडली आणि या ठिकाणचा जर पूर्ण नजारा सोडला तर किल्ल्यावरती बघण्यासारखं काही अवेलेबल नाही आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण जंगल. तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे आपल्या ड्रोनला आकाशात सोडायची. चला तर मग पाहूयात ड्रोन शूट.
माझ्या पाठीमागचा जो डोंगर दिसतोय तो नवरा नवरीचा डोंगर आहे आणि उजव्या साईडला रायरीचं पठार आहे, केंजळगड आहे, रोहिडा किल्ला दिसतोय. फक्त आत्ता थोडं धुकं असल्यामुळं आणि पांढरं पांढरं झाल्यामुळं आपल्याला दिसत नाहीये. उन्हाळ्यामध्ये आल्यानंतर पूर्ण रायरीचं पठार, केंजळगड, रोहिडा हे पूर्ण किल्ले या ठिकाणावरनं दिसतात. आणि माझ्या पाठीमागं या बाजूला पाचगणीचं पठार आहे. तर मित्रांनो, आता गडाचा निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला हा किल्ला आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आणि आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना. आणि तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल माझा, तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ती बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.